नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक असा नाचणीचा उत्तप्पा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एका बाउलमध्ये एक कप एवढं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे व यामध्ये मी तेवढाच म्हणजेच एक कप रवा घेतलेला आहे व इथे मी एक कप दही घालत आहे. एक कप नाचणीचं पीठ, एक कप रवा आणि एक कप दही इथे मी मिक्स करत केलेलं आहे. दह्यामध्ये आपल्याला हे सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. साधारण अर्धा कप एवढं मी पाणी घातलेलं आहे व यामध्ये गुठळी होणार नाही अशा प्रकारे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व यानंतर यावर झाकण ठेवून किमान अर्धा ते एक तास आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत, जेणेकरून आपला रवा व्यवस्थित फुलेल. आता आपण यावर झाकण ठेवूयात व अर्धा ते एक तास हे बाजूला ठेवून देणार आहोत. बघा, अर्ध्या तासाने तुम्ही पाहू शकता आपला रवा छान फुललेला आहे. आता पुन्हा एकदा इथे मी अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे. पाणी आपल्याला लागेल असं थोडं थोडं सरसरीत बॅटर बनवून घेण्यासाठी जेवढं लागेल तेवढंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आपण इथे घातलेला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा आपण यामध्ये घातलेली आहे व एक हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घातलेलं आहे. आता आपण हे सर्व यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की आपण यामध्ये चमचाभर तेल व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. आता आपण यावर नाचणीच्या उत्तप्प्याचं बॅटर घालणार आहोत. आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून नंतरच हे बॅटर तव्यावर घालायचं आहे. हलक्या हाताने आपण हे पसरवून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने गोलाकार आपण हे पसरवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला एक सात ते आठ मिनिटं दोन्ही बाजूने हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवूयात व तीन ते चार मिनिटं मंद आचेवर हा उत्तप्पा व्यवस्थित भाजून घेणार आहोत.
आता आपण यावर थोडंसं तेल लावूयात व यानंतर पुन्हा एकदा हा पलटवून घेऊयात. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्ही सर्वांसाठी ही रेसिपी बनवू शकता. ब्रेकफास्टला तसेच लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा ही रेसिपी तुम्ही देऊ शकता. आता आपण हे पलटवून घेऊयात व दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित हलकं सोनेरी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. चवीला हा नाचणीचा उत्तप्पा अतिशय अप्रतिम लागतो. ना नाचणीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे हाडे आणि दात मजबूत होण्यास मदत होते. तसेच यामध्ये फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे जर तुम्ही वेट लॉससाठी ट्राय करत असाल तर नाचणीचा समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्कीच केला पाहिजे. व नाचणीच्या अशा भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही रागी रेसिपी तसेच नाचणीचे पदार्थ या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. नाचणीचा शिरा, उत्तप्पा, डोसा, लाडू, इडली अशा भरपूर रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की चेक करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन आणि पौष्टिक रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.